एक नंबर की नाही बसला अक्षयचं काम नव्हतं का माराय? कारण सांगायचं नाही, बॉल द्यायचा. नंबर एक सर्व्हिस. सर्व्हिस नीट सगळ्यांनी उभं राहून व्यवस्थित. राईट आहे, राईट. व्हिडिओ काय, नीट उभा राहा, व्हिडिओ काढाय. चला सर्व्हिस. पॉइंट. रेडी.
अक्षय, तुला कळते का? अक्षय, तुला काय अक्कल आहे का नाही का? सारखं तसं करायचं, सारखं तू का करतेस तू? आता जी चूक करेल त्याला छडी. जाणून बुजून चूक करायची नाही. बघ बघ, तिनं कसं बॉल फिरवला आणि तुला घेता आला नाही. तर डोक्यात कमी राहते. चूक करायची नाही, कारण सांगायचं नाही. दोन चार गिरी बसणार का? चला, रेडी. मागे येऊन घेतलेच बॉल, पुढे जाऊन घ्यावाच लागतो. तुला मागायला कसा बॉल घेता येईल? ती तिला घ्यायच नाही का बॉल? मध्ये मध्ये करायचं नाही. मागं सारखं करा. हा, आता घ्यायच्या टायमाला बसली खाली. जाणार नव्हतं. पळ आता पळ. तू आणि तिकडं हा इकडं.
श्री दत्त विद्यालय सोमनाथ बोरगाव येथे गणित विषय शिकवणारे
हो हो श्री अशोक के बी काकडे म्हणून.
श्री अशोक काकडे सर, अ, जे की हिवऱ्याचे राहणार आहेत, ते या ठिकाणी अतिशय सुंदर असे विद्यार्थ्यांचं व्हॉलीबॉलचं अ, त्यांची प्रॅक्टिस घेत आहेत.
हा हो
सर, अ, ह्या विद्यार्थी अतिशय छान खेळत आहेत तुमचे मुली आणि त्यांची तयारी पण जबरदस्त आहे.
हा
अ, याविषयी काय वाटतं सर तुम्हाला?
आमचे आंतरविभागीयला वीस जिंकतील अशी अपेक्षा आहे माझी.
ज्यावेळेस आंतरविभागीय स्पर्धा होतील त्यावेळेस?
हो, त्यावेळेस विभागाला बीडला जिंकल्यात. आता आपले पाच जिल्ह्याच्या विभागात पहिले आलेत आपला संघ.
हां, असं असं.
तर तालुक्यापासून मी त्यांच्या बरोबर असल्यामुळे माझा पूर्ण विश्वास आहे, आमचा संघ आंतरराज्य स्पर्धेत पहिले येईल.
आपलं सॉरी आंतरविभागीय म्हणजे.
या ठिकाणी व्हॉलीबॉल अ, जी टीम आहे श्री दत्त विद्यालय सोमनाथ बोरगावची, या ठिकाणी कॅप्टन आहे आपल्या समेत. काय नाव बेटा तुझं?
स्नेहा यादव.
स्नेहा यादव. अ, स्नेहा यादव, ही जी टीम घेऊन गेली होतीस बीडला, अ, तिथं अनुभव कसा होता तुला हे विद्यार्थी नेल्यानंतर, ही जी तुमची टीम गेली खेळायला त्यावेळेस?
त्यावेळेस आम्ही आमच्यासोबत छत्रपती संभाजीनगर ग्रामीणवाली, पुन्हा शहरीवाली, जालना या टीम सोबत, परभणी या टीमसोबत मॅच लागला होता.
जालना, परभणी,
आणि खूप जिद्दीनं खेळलात तुम्ही?
हो.
विजयी झालात?
हो.
पाच जिल्ह्यातून पहिले आले तुम्ही सांग.
पाच जिल्ह्यातून प्रथम आलो.
बरं बरं. तुझं आणि तुझ्या टीमचं खूप खूप अभिनंदन आणि तुमच्या क्रीडा शिक्षक अ,
धन्यवाद.
काळे सर, सहाय्यक म्हणून काकडे सर म्हणून.
काळे सर.
अ, सहाय्यक काकडे सर, आपल्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आणि या सर्व या चिमुकल्या विद्यार्थिनी ज्या आहेत व्हॉलीबॉल टीमच्या सदस्य, यांचं कौतुक करावं तेवढं कमी. ग्रामीण भागामध्ये सुद्धा अतिशय सुंदर अशा प्रकारचं ते व्हॉलीबॉल खेळत आहेत आणि हे पाहून खूपच आनंद झालेला आहे. सर्वांना best of luck.
Thank you, thank you sir.